ज्ञानांचे स्वामी, बुद्धीचे देवता म्हणजे ज्ञानदेव. मग हे ज्ञानदेव काय म्हणतात? नाम जपा हरीचे. हरीचेच का आणि नाम जपा का म्हणतात? तर ज्ञानदेव हे वैष्णव आहेत. ज्ञानदेव वैष्णव मोठा, म्हणून म्हणतात नाम जपा हरीचे. हरी म्हणजे हरती ते हरिय, सर्व पापाचे दोषाचे भस्मसात करणारे नाम म्हणजे हरी. सर्व पापाचा नाश करणारा नाम म्हणजे हरी. म्हणून तर माऊली म्हणतात,
हरी उच्चारून अनंतराशी ताप,
वा, जय हो.
हरी उच्चारून अनंतराशी ताप, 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 हरी उच्चारून अनंतराशी ताप. पापाचे कळप पळती पुढे, पापाचे कळप पळती पुढे, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा. पापाचे कळप पळती पुढे, पापाचे कळप पळती पुढे, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा.
वा, गोड प्रमाण दिलं महाराज, छान. ऐका, हरी हरी ही अक्षरे वेदाचे बीज. वेदाचं बीज आहे महाराज ते. कसं तुम्हाला उदाहरण देऊन सांगतो, असं पटणारच नाही आपल्याला. एका गुरुकुलामध्ये एक माझ्यासारखाच विद्यार्थी आपल्या गुरुवर्यांकडे गेला आणि म्हणला, गुरुवर्य मला वेदाचा एखादा मंत्र शिकवा हो. गुरुवर्य म्हटले, अरे बाबा आज मला वेळ नाही, आज मला बाहेर कार्यक्रमाला जायचे, तदनंतर कधी बघू. यानं पायच धरले गुरूंचे. गुरुवर्य काही करा, थोडा वेळ काढा हो, मला वेदमंत्र द्याच. याच्या जिद्दीला पाहून गुरुवर्यांनी याला वेदमंत्र दिला आणि म्हटले, ऐक, लक्ष देऊन ऐक म्हणले बाळा, हा वेदमंत्र एका पिंपळाच्या झाडाखाली जाऊन बस आणि याचं उच्चारण कर. तुझ्याकडून उच्चारण योग्य झालं तर समज काही होणार नाही, परंतु थोडं जरी तुझ्याकडून चूक झाली तर त्या पिंपळाची पानं गळायला सुरू होतील.
हा म्हणाला, हो गुरुजी. आणि हा गेला वनामध्ये, पिंपळाच्या झाडाखाली बसला आणि याने म्हणायला सुरुवात केली, ओम गणानाम गणपती हवामही, ओम गणानाम गणपती हवामही, ओम गणानाम गणपती हवामही, अशी म्हणायला सुरुवात केली. प्रथम म्हणत असताना पिकली पिकली दोन चार पाने गळून पडली. यानं पाहिलं पिकलेली पाने आहेत, पडत असतील. पिकलेले पानं एरी पडतच असतील. पिकलेल्या पानाचं काय आता, पडणारच ना, ते पडतच असतील. त्याला वाटलं पडत असतील. मग त्यानं परत ओम गणानाम गणपती हवामही असं म्हणल्याबरोबर त्या पिंपळाची सर्वच्या सर्व पाने गळून पडली. आश्चर्यचकित झाला. जे त्याने चौथा गेर टाकला, धूम ठोकले आणि आश्रमामध्ये, गुरुवर्य गुरुवर्य गुरुवर्य. काय झालं रे बाळा? अहो गुरुवर्य, मी बरोबर मंत्राचं उच्चारण करत होतो, तरीही सर्व पिंपळाची पानं गळून पडली. काय चमत्कार झाला? गुरुवर्य म्हटले, तू कसं मंत्र म्हणत होता, एकदा उच्चारण कर. हा म्हणला, ओम गणानाम गणपती हवामही. गुरुवर्य म्हटले, अरे बाबा असं नाही रे, वेदोक्त मंत्रांना म्हणत असताना अगोदर हरि ओम गणानाम गणपती हवामहे हरी लावायचं असतं म्हणले. वेदाचा मंत्र म्हणत असताना हरी लावायचं असतं. आमचे गुरुवर्य स्वामीजी व गुरुवर्य ताई आम्हाला सांगत असतात, वेदाचं मंत्र म्हणत असताना हरी ओम लावाच लागते. गणानाम म्हटलं ना, प्रथम नाम गणपतीचंच असतं, विठ्ठल विठ्ठल. मग.